Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार, मी अनिता बिराजदार. आपण पाहत आहात BAHUJAN SAINIK MAHARASHTRA LIVE. जागना है तो जगाना पडेगा एक राष्ट्र के लिए. नांदगाव शहरात सुरू असलेल्या श्रीमद भागवत कथा या कार्यक्रमाची समाप्ती सोहळा दिनांक एकोणीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी सोमवारी भव्य स्वरूपात संत महंतांच्या उपस्थितीत संपन्न झाला. यावेळी नांदगाव तालुक्याचे विद्यमान आमदार सुहास अण्णा कांदे यांच्या पत्नी सौभाग्यवती अंजुमताई सुहास कांदे यांनी भागवताचार्य चिरडे बाबाजींचे गुरुपूजन केले. शंभराहून अधिक संत महंत तपस्विनी पूजन करत त्यांना ब्लँकेट व कपड्याचे वाटप करण्यात आले. तसेच नांदगाव विधान मतदारसंघातील महानुभाव आश्रमांना टाळ, वीणा, पेटी, मृदुंग देण्यात आले. संस्कृती पूजनाने आरती करण्यात आली. उपस्थित सर्व महिला भगिनींनी संत बांधवांना राखी बांधून रक्षाबंधन साजरा केला. यावेळी समाजातील विविध क्षेत्रातील कला, क्रीडा, सामाजिक, राजकीय, शैक्षणिक व धार्मिक वीरमाता, वीरपत्नी, पत्रकारिता, आदर्श महिला, आदर्श कन्या, ज्येष्ठ उपदेशी भाविक आदी क्षेत्रातील मान्यवर मान्यवरांना गौरवण्यात आले. तसेच संपूर्ण समाप्ती कार्यक्रमाची सांगता महाप्रसाद देऊन करण्यात आली. यावेळी संत महंत महानुभाव पथकांचे भाविक भक्त तसेच शिवसेना, युवासेना व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. अशी माहिती नाशिक जिल्हा प्रतिनिधी मुक्ताराम बागुल यांनी दिली. धन्यवाद.
BAHUJAN SAINIK MAHARASHTRA LIVEला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.